Audio Jungle.
उदगाव येथील कृष्णा नदीत 24 वर्षीय विवाहितेने उडी घेऊन केली आत्महत्या. उदगाव अंकली पुलावरून कृष्णा नदीच्या पात्रात उडी घेऊन एका 24 वर्षीय विवाहितेने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना आज दुपारी 1:30च्या सुमारास घडली. प्राजक्ता राहुल देसाई, राहणार गावभाग सांगली असे विवाहितेचे नाव असून सध्या SRF Sangli आपत्ती व्यवस्थापन पथकाकडून नदीपात्रात युद्धपातळीवर शोधमोहीम सुरू आहे. सविस्तर माहिती अशी की प्राजक्ता देसाई आज दुपारी उदगाव अंकली पुलावर आल्या होत्या. काही काळ तिथे थांबल्यानंतर त्यांनी अचानक पुलावरून कृष्णा नदी पात्रात उडी घेतली. पुलावरून जाणाऱ्या प्रवाशांची ही बाब लक्षात येताच त्यांनी तातडीने पोलिसांना पाचारण केले. आत्महत्येचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. शोध मोहीम सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच सांगली आपत्ती व्यवस्थापन पथक आणि SRFचे जवान घटनास्थळी दाखल झाले. दुपारी 1:30 वाजल्यापासून बोटीच्या साहाय्याने नदीपात्रात शोध मोहीम घेण्याचे काम चालू असून नदीच्या पाण्याचा प्रवाह आणि खोली यामुळे शोध पथकात अडथळे येत आहेत.